मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो हवामान बदलू लागलं आहे. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात बाष्प जमा होऊ लागलं आहे आणि हे पुढील पावसाची तयारी आहे. महाराष्ट्रात देखील उत्तरेकडून आणि विदर्भामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. थोडं दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मराठवाड्यात पाऊस कमी झाला आहे. आपण जर महाराष्ट्रातील आणि भारतातील मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघितलं तर यामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि याचाच अर्थ आता हे परतीच्या पावसाची लक्षणं आहेत. म्हणजे साधारणपणे सप्टेंबर महिना हा परतीच्या पावसाचा असतो आणि असा एक अंदाज येऊ लागला आहे. मी ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून तो व्हिडिओ सादर केला आहे की यावर्षी फार मान्सून भारतामध्ये रेंगाळणार नाही, तर वेळेत मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू होईल. 17 तारीख सप्टेंबरची निर्धारित असते आणि 17 तारखेच्या दरम्यान राजस्थानमधून, गुजरातमधून मान्सून माघार घ्यायला सुरुवात करेल. साधारणपणे ही माघार महाराष्ट्रामधून 23 तारखेनंतर व्हायला सुरुवात होईल. साधारण अंदाज आहे की 26, 27, 28 असं ते दिवस असू शकतात, परंतु तरी देखील महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस राहील दक्षिणी पट्ट्यामध्ये असा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे अतिवृष्टी झाली तो विषय आपण जरी बाजूला थोडा वेळ ठेवला तरी ज्या भागात पाऊस झाला नाही ते भाग कव्हर होणं आवश्यक आहे, कारण आता शेवटचा महिना, आता मान्सून केवळ 25% राहिलेला आहे. जून, जुलै, ऑगस्ट संपलेले आहेत आणि या 3 महिन्याचा 75% पावसाळा संपलेला आहे. सरासरीच्या तुलनेत विचार करता केवळ 20% मान्सून हा शेवटच्या महिन्यामध्ये बरसत असतो. त्यामुळे 20% किंवा 25% असं थोड्या वेळासाठी मान्सून बाकी आहे आपण असं म्हणूयात. आणि या दरम्यान महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, म्हणजे खास करून मध्य भारतामध्ये आणि उत्तर भारतामध्ये देखील पावसाचं वातावरण आहे. उद्या 1 तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या उत्तर भागातही आणि जळगाव जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे. JFS मॉडेलने मोठे पाऊस विदर्भ आणि कोकण दाखवले आहेत 2 तारखेला. 3 तारखेला उत्तर महाराष्ट्रात आणि खास करून मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि कोकणाच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज आहे. 4 तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र जे मराठवाडा आणि पश्चिम विदर्भावर होतं ते पोहोचणार आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल. अरबी समुद्रातून मिळालेल्या बाष्पामुळे या कमी दाबाची तीव्रता वाढणार आहे आणि ही तीव्रता वाढल्यानंतर पुन्हा एकदा जोरदार अशी पावसाळी परिस्थिती नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. यामध्ये पश्चिम छत्रपती संभाजीनगरचाही भाग असू शकतो.
जसंही समुद्र भागात ते जाईल तसं ते आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच या संदर्भात काय सूचना भारतीय हवामान खात्याकडून येत आहेत ते आपण बघणार आहोत. याची 7 तारखेला तीव्रता महाराष्ट्रातील कमी होईल आणि एकूणच असं दिसतंय की कोकणात थोडा पाऊस या काळात राहील, बाकी महाराष्ट्रातील पाऊस कमी होईल. तीच परिस्थिती आपण साधारण 8 तारखेला बघतो. 9 आणि 10 तारखेला महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाची नोंद होणार नाही. JFS मॉडेलचा अंदाज आहे हा. न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार आपण जर अंदाज बघितला तर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये, याचा आपण थोडक्यात अंदाज जर घेतला तर आपल्याला समजतं की नेमकी काय होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या मध्यभागावर कमी दाबास अनुकूल स्थिती साधारण 3-4 तारखेपर्यंत बनेल असं दिसते. एक हलका कमी दाब त्या दरम्यान विदर्भात असणार आहे आणि हा कमी दाब किंवा एक चक्राकार स्थिती उत्तर महाराष्ट्रात परिणाम करून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान मध्य बंगालच्या उपसागरात तयार होत असलेलं वातावरण हे देखील तीव्र होणार आहे आणि हे तीव्र झालेलं वातावरण महाराष्ट्रावर 12, 13, 14 तारखेला परिणाम करेल असा सकाळी किंवा कालचा अंदाज होता. आता सध्या मात्र या अंदाजामध्ये थोडे फेरफार आलेले आहेत, म्हणजे या अंदाजामध्ये थोडा बदल होण्याची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलचा अंदाज जर घेतला तर उद्या मराठवाडा, विदर्भ, कोकण, दक्षिण भाग या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. 2 तारखेला आपण बघतो तर पूर्व मराठवाडा आणि विदर्भ, दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. आपण 3 तारखेलाही बघतो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. 4 तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा पावसाळी अंदाज आहे. अजून तरी उत्तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता ECMWF मॉडेलने कायम ठेवली आहे. 6 तारखेला मात्र हे वातावरण काही अंशांनी अरबी समुद्रात सरकून जाईल गुजरातकडे असं दिसतंय. 7 तारखेला मात्र हे वातावरण महाराष्ट्रातून कमी होईल, केवळ पूर्व विदर्भापुरतं याचं मर्यादा असेल. 8 तारखेपासून पावसाची उघडीप दाखवण्यात येते आहे. 10 तारखेला पुन्हा एकदा पूर्व विदर्भाकडून वातावरणाची निर्मिती होऊ शकते. 11 तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती तेलंगणा, मध्य प्रदेशवर तयार होते, पूर्व विदर्भात असणार आहे. 12 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. 13 तारखेला बहुतांश महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे.
14 तारखेला देखील पुन्हा मुंबईसह मध्य महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात मोठे पाऊस होऊ शकतात. म्हणजे आपण असं बघतो 13, 14, 15 महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये जे काही सोलापूरवरून पुण्यामार्गे एक वातावरण मुंबईकडे सरकेल असा अंदाज दिलेला होता, त्या अंदाजात सध्या थोडा बदल आहे, परंतु हे पुढचे अंदाज आहेत, त्यामध्ये आणखी पुन्हा बदल होऊ शकतात. संपूर्णपणे या भागामध्ये पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. तर त्याचबरोबरीने थोडं कोकणामध्ये आणि उत्तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र राहण्याची शक्यता आहे, म्हणजे पावसाळी प्रभाव राहील. उर्वरित भागात म्हणजे हा जो उरलेला भाग आहे या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता कायम राहणार आहे. उद्या देखील महाराष्ट्राच्या म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचा अंदाज कायम आहे. 2 तारखेला कोकणातील आणि उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी दिसतोय, मात्र आपल्याला संपूर्ण पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा इथे पाऊस वाढतोय. 3 तारखेला जळगाव जिल्ह्यामध्ये आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 4 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र उत्तर महाराष्ट्रावर सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिक उत्तर भागामध्ये तसंच बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. जालन्यामध्ये या भागात 5 तारखेलाही पावसाचं प्रमाण अधिक असण्याची शक्यता आहे. 6 तारखेला तसं एक क्षेत्र बऱ्यापैकी गुजरातवर निघून जाईल असा अंदाज आहे. 7 तारखेपासून केवळ पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे.